मित्रांनो, काही दुःख, वेदना, संघर्ष हे एकट्याने सहन करायचे असतात बरं का. प्रत्येक वेळी दुःख वाटल्यानं कमी होतच असं नाही. दुःख वाटत असताना समोरचा दुःखी होणार नाही याची काळजी घ्यायची असते. आपल्या आयुष्यातील समस्यांची सावट कुणावर पडू नये इतकी काळजी आपली आपणच घ्यायची. वाईट काळ थांबून राहतो असं नाही. तुम्हाला वेदना देतो, खचवतो, रात्रभर झोपू देत नाही, डोळ्यातले अश्रूही थांबू देत नाही. पण पण हाच वाईट काळ तुम्हाला आत्मनिरीक्षण करण्यास, स्वतःची बलस्थानं ओळखण्यास, स्वतःमधले दोष दूर करण्यासाठी खूप अनुकूल असतो, नाही का? मित्रांनो, वाईट काळात संयमाने, शांततेने, सकारात्मक राहून वेळ जाण्याची वाट बघावी. मागची दुःख, लोकांची वागणूक परत परत उगाळून स्वतःला अजून दुःखी करून घेऊ नये. कठीण काळ सहन करत जगणे कठीण असले ना तरी अशक्य नक्कीच नाहीये, हे सतत स्वतःला ठणकावून सांगत राहा. धैर्य आणि धीर धरून ठेवला तर या संघर्षाची संघर्षगाथा नक्कीच बनणार आहे, जी दुसऱ्यांना प्रेरणा देणारी असेल, नाही का? हे जगण्याला उभारी देणारे शब्द निकिता रत्नपारखी यांचे. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.